नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, तलाठी भरती आणि जिल्हा परिषद भरती याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत. तर सर्वात अगोदर आपण तलाठी भरतीचा निकाल आणि जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा जो निकाल होता तो पेसा अंतर्गत जो निकाल लागणार होता तर त्याच्या आधारावर लागणार होता. तर तलाठीमध्ये 13 जिल्हे बाकी आहेत, त्याची निवड यादी लागायची आहे आणि झेडपीची या 5 पदाची परीक्षा बाकी आहे. तर मित्रांनो, पेसा अंतर्गत निकाल हा 12 फरवरीला लागणार होता, तर आता याची तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. तर बघा आता निकाल केव्हा लागणार आहे. तर बघा मित्रांनो, सामाजिक विकास प्रबोधिनी यांनी आपली ही याचिका कोर्टात दाखल केलेली होती. ठीक आहे, या ठिकाणी तारीख बघू शकता तुम्ही, फाईल 30 सप्टेंबर 2023 या तारखेला. तर मित्रांनो, आता याची तारीख हे वाढवून देण्यात आलेली असून 5 मार्च, लक्षात ठेवा, तर 5 मार्चला याची पुढील सुनावणी होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, जे तारीख 12 फरवरी होती ते वाढवून देण्यात आलेली असून 5 मार्चला आता पुढील सुनावणीची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. म्हणजे तारीख पर तारीख मित्रांनो या ठिकाणी सुरू आहे. ठीक आहे, तर यामुळे तलाठीचे जे 13 जिल्ह्याचे निकाल आहे पेसा अंतर्गत ते लागणार नाही आहे आणि ज्या झेडपीची 5 पदांची परीक्षा होणार होती ते पण आता पुढे ढकलण्यात गेलेली आहे. तलाठीचे 13 जिल्ह्याचे निकाल आणि झेडपीची 5 पदाची परीक्षा ही महिन्या शेवटी शेवटी किंवा आपण या ठिकाणी होऊ शकते जर हा निकाल लागला तरच. तर दुसरी जी अपडेट आहे ते जलसंपदा विभाग याबाबतची. तर मित्रांनो, जलसंपदामार्फत पहिली रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी अगोदर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे, तर आता याची दुसरी रिस्पॉन्सिबिलिटी केव्हा उपलब्ध होणार आहे याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, 14 फरवरी 2024 रोजी उमेदवाराच्या त्यांनी लॉग इन IDवर सुधारित तुमच्या लॉग इन IDमध्ये तुम्हाला सुधारित उत्तरपत्रिका प्रकाशित केल्या जाणार आहे. तर सुधारित उत्तरपत्रिका तुमची 14 फरवरीला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. ठीक आहे, सेकंड रिस्पॉन्सिबिलिटी 14 फरवरीला उपलब्ध केल्या जाईल. तर तिसरी आणि महत्त्वाची जी अपडेट आहे ते सार्वजनिक बांधकाम विभाग या संदर्भात. तर मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याचे नाव प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये राहणार आहे त्यांचेच या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मित्रांनो, पत्ता या ठिकाणी दिलेला, मुंबईला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे आणि तारीख बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 12 फरवरी सकाळी 7 वाजतापासून आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तुमचा यादीतला गुणवत्ता क्रमांक व्यवस्थित चेक करायचा, त्यानुसार तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. 1 ते 425 12 डिसेंबरला दुपारी 1 वाजतापासून.
426 ते 890 13 फरवरी सकाळी 7:30 वाजतापासून आणि 891 ते 1372 13 फरवरी दुपारी 1 वाजतापासून. ठीक आहे मित्रांनो, ते संपूर्ण या ठिकाणी यादी दिलेली आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तर संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायचे. आणि मित्रांनो, ओरिजिनल डॉक्युमेंटचे 3 झेरॉक्स सेट सोबत घेऊन जायचे अटेस्टेड करून. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि त्याच डॉक्युमेंटचे 3 सेट झेरॉक्स तयार करायचे आणि अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचे. डॉक्युमेंटची यादी या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. कृषी विभागाच्या आस्थापनेवरील लघु टंकन लेखक, लघु लेखक निम्नश्रेणी व लघु लेखक उच्च श्रेणी यासाठी तुमची आता व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि ज्या विद्यार्थ्याला 45%पेक्षा जास्त गुण आहे त्यांची व्यावसायिक चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, याची तारीख अजून जाहीर व्हायची आहे. तुमची संवर्गानुसार गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रकाशित केल्या जाईल आणि ज्या विद्यार्थ्याला 50%पेक्षा जास्त गुण आहे त्यांची नावं यामध्ये येणार आहे, त्यांचीच या ठिकाणी व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, ह्या सर्व जे अपडेट आहे खूप महत्त्वाच्या होत्या. याबाबतची संपूर्ण जर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.